नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता मी आलो आहे आमचं म्हणजे समाजाचं देवळ दाखवायला. तुम्हाला देवळ दाखवतो बघा. ही देवळ आहे आमचं. आमची मागं हे काय आमची जागा मागच आहे. हे काय घर आमचं मागं आहे. मी इथनं उडी टाकून इथनं आलो देवळ दाखवण्यासाठी, कारण की इकडं गेट आहे ना. हे काय गेट बंद आहे, कुलूप लावले, नाहीतर इकडं वाट असते यायला. तुला दाखवतो केवढं कुठलं देवळ कसं आहे काय. ही काही एवढी जागा आहे देवळाची. ही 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 सगळं कंपाऊंड देवळा देवळाच्या माणसांनी बांधले ना, समाजाने बांधले. हे काय एवढं सगळं. आणि ही देवळ अजून कंप्लीट व्हायचं आहे. फरशा बसवल्या त्यात तसे. म्हणजे आमच्या समाजाचं देवळ आहे शाकंभरी देवी देवळ, शाकंभरी देवीचं देवळ आहे. नवीन झाले नाही आता देवळ. इथं रिकामा जागी होती, परत पहिलं काय नव्हतं इथं. मग माणसांनी देवळ बांधायचं ठरवलं नाही इथं. सगळं सगळी मोकळी जागा होती. मग ते म्हणले इथं आपण देवळ बनवूया आपल्या समाजाचं. ठीक आहे, गेट बंदच आहे पुढं, अजून काम कंप्लीट व्हायचं ना. ही सगळं ब्लॉक बसवायचे आहे इथं अजून. ही गवत बिवत उगवलं ना. ही काय देवळ आतनं दाखवतो. हे काय आतनं सगळं अजून तयार व्हायचं आहे, फक्त फरशा बसवल्या त्या. ठीक आहे, फरशा बिरशा बसवल्या त्या फक्त कडन. इथं अजून मूर्ती बसवायची आहे, फक्त जरा मूर्ती बसवण्यासाठी हे केलंय कडाप्पा. अजून ह्याच्यावर मूर्ती येणार, अजून इथं झुंबर येणार. झुंबर एक इकडे एक झुंबर, इकडे एक झुंबर, अशी कडन चार झुंबर काढले. आता हे देवळ कंप्लीट व्हायला अजून दोन तीन महिने जातील. आणि आता ही सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या समाजाच्या माणसांनी असं पैसे काढून सगळ्यांनी मिळून देवळ बांधलं आहे आमचं. अजून वर कलर द्यायचा आहे, कलर दिला नाही वर. अजून कमीत कमी जातील चार महिने. सगळं इथं पण सगळं ब्लॉक ब्लिक लय अजून काम बाकी आहे. ही एवढी आमची जागा आहे, ही काय एवढी जागा आहे आमची इथपर्यंत. हे कंपाऊंड बांधलं का नाही इथपर्यंत आमची जागा एवढीच आहे. आणि सगळी झाडं बिडं लावलेत नाही काय, इकडं झाडं लावले, ते नारळाचं तिकडे एक लावले, तिकडं खाट ठेवला आहे, बॅरेल आहे. ती पुढचं घर, एवढं घर आहे पुढं पदर. एक एक खोली आणि एक किचन रूम आहे पुढं पदर. आणि एवढी पुढं पदर ही काय कंपाऊंड बांधलं इथपर्यंत जागा आहे अशी. ही झाडं बिडं लावले तिकडं. ठीक आहे, तिथं तुळशीचा कट्टा आहे. काय ग ते तुळशीचा कट्टा आहे.
बंद कर.
हे एवढं काय हे आहे
नको नको माझं ते अवतार चांगला नसते, बंद कर तू.
का?
गावाचा काय तमाशा नको मला.
गावाला काय दाखवायचं
सगळे बघते, बंद कर तू.
काय तू पण
अवतार बिवतार नी विनी बिनी नीट नसते, बंद करते.
ही काय भाजी निवडायला तू?
असं दे तिकडे, बंद कर तिकडे. तुला सांगितलेलं काय करणार झालेस नाही ते फालतू तरी करतोयस रे.
ए काय करायचं आहे?
तिला मोबाईल लावून म्हणते फोन तिला सुटून उचल ते अनेकदा लाव सारखं ते जायचं जा बाहेर, लाईट बंद करावं.
उचलत नाही म्हणल्यावर सांगितलेलं सारखं लावच वे.
आमचं आम्हाला डोकं काम चक्कर आम्हाला टेन्शन डोक्याला आणि ह्याचं काय किरकिर मध्ये.
फोन उचलत नाही म्हणताना
जा तिकडं, जा त्या आब्या धुवायला बघ देवळ बघत बस जा.
सारखं फोन लाव फोन लाव उचलत नाही.
बाहेर धुवायला बघ आब्या हांडा आणलाय बघ भरून उचलून नाही जाऊ, जा जा तिकडे बाहेर जा, बाहेर लोकांचं करत बस जा,
सारखं फोन लाव फोन उचलत नाही उचलत नाही म्हणतोय. बाहेर का का
बाहेर जा.
काय बोलत्या
सुधारा लागलं जे पण ही डबड्यातच बसणार आहे ते वाटतं, अशीच मरणार ही बिन लग्नाची.
उगाच डोकं फिरवू नको बेंगा.
काय करत बस नको माझं, जा तिकडे. हिडू बिडू काय नको आम्हाला, पैसे बिशे जा, उपयोग नाही, जा तिकडं.
का
सगळे विचारायला लागले तुम्हाला, नाही ते तमाशा नको काय नाही, जा.
काय काय म्हण काय बोलायचं तुला?
सांगत ते काम करत नाही, नाही ते फालतूगिरी करायला लागले.
फालतूगिरी काय फालतूगिरी वी
येते बघ आता आठ पाच मिनिटात बघ आता
तो उभारलंय तिकडं
उभारते येते जेवायला माझं गिळायला, चहा पिला नाही म्हटल्यावर येतोय.
उन्हात. काय
मोबाईल जर फुटला ना सोळा हजारला घोडा लागल, माहिती आहे मुळ्याच्या जाईत असताना.
कश
भाजीची झाली का? झालं मी खाली बसतो चिरायला.
भाजी नाही अजून. कुठे झाल्या भाजी अजून?
गच तमाशे त्याच्या समोर करत बसतोय.
तो काय खातोय होता
खातोय ना वा तुझी धोंड बिंड फरारा फेकल आता. आता शिवी दिला तर मंदिराच्या तिकडं म्हणून उभा राहत असत,
व्हिडिओ? मी व्हिडिओ करतोय म्हणून होय?
माहित नाही मला.
त्याला बघवत नाही काय मी व्हिडिओ करतेला?
तिकडे जायचं मग राहणार त्याने करत बस जा.
काय बोलायचं.
आलं वाटतं बाई तिकडं मला जाऊ दे बाई बाहेर.
चपाती झाली का नाही?
बाहेर गेले की बाहेर येते, आता की आत येते.
काय सार
हा
व्हिडिओ करते म्हणून चिडते सारखं बघा काय
सकाळ सकाळ माझं डोकं चक्कर म्हणून जाते.
व्हिडिओच करून देत नाही. मम्मी लय चिडल्या वाटतं आज, कारण की व्हिडिओ करू नकोस म्हणत्या, नको नको करू म्हणत्या. कारण की ते मी मगाशी बाहेर व्हिडिओ करत होतो ना, मग ती मोठ्या भावाला नाही आवडत. ती मी व्हिडिओ करायला लागले की नाही मग ती चिडते, मग काय पण फेकून आणते ना, मग त्यामुळं मग मम्मी पण चिडली लय. मग आता व्हिडिओ करू का नको म्हटलं, जाऊ दे एवढं काय व्हायचं आहे म्हटलं, क करणार म्हटलं व्हिडिओ, काय करायचं कर जा म्हटलं त्याला. त्याच्या पायी ती मम्मी पण चिडली ना, मग मग मम्मी पण कावायला लागली, कशाला व्हिडिओ करतोय काय काय जा करू नकोस, काय फायदा नाही आणि काय नाही, व्हिडिओ करू नको म्हणत्या. आणि तिच्यासमोर दिसलं की त्या भावासमोर मग ती पण चिडते, त्याच्यामुळे ती चिडली आहे. काल केळं आणलेत बघा आम्ही कच्ची, ठीक आहे.
कच्ची केळं आणली ती काल. ही काय देशी केळं आहे ती, एकदम अशी पिकली नाही ती अजून. ही वर एवढीच नाही ती, ह्याच्या खाली पण आहे ती. ही काय ही काय ह्याच्या खाली पण केळं आहे ती, ही केळं आहे ती. एवढी केळं आणली काल रानातनं. ती कुठंतरी भाऊ कामाला गेलता ना, मग कामाला गेलता ती म्हणले नाही केळं पाहिजे असली तर कच्ची, मग तिकडं कच्ची आणली ती केळं. आता ही किती दिवसात पिकते ती काय माहिती, मला वाटते एक चार पाच दिवसात पिकतील, कारण की आता ह्याला वेळ लागतो ना. आता ही कुठल्या तरी डब्यात ठेवली पाहिजे, तांदळाच्या नाहीतर इकडच्या कुठेतरी ठेवली पाहिजे, तेव्हा ती पिकतील. नाही अशी पण पिकते सोडा, असं काय नाही, अशी पिकल्यावर पण हे होत्यात, पिकतात. आता पिकल्यावर खायची. ह्याच्यावर फडकं झाकलेलं ना, ही फडकं झाकतो, नाहीतर ते आणि भाव वरडेल. आधी मम्मी आधी आई चिडल्या बिरका आवाज कशाला आहे का नाही. आता हो टस्टरने असं पडते माझं कुठं पण, आणि परत वेळेला घावत नाही, परत जाताना हुडकत बसते कुठे गेलं काय काय काय. हे सगळं ठीक आहे. ही पिशवी आहे, ह्या पिशवीतनं दररोज मी डबा नेतोय कामावर, कारण की सॅग बिग नाही ना आता. सॅग होती पण ती आता घेतलेली नवीन, म्हणजे डबा बिबा न्यायला सॅग, मग ती जरा बारकी पडत होती ना, मग ती मामाच्या पोरग्याला दिली सॅग. म्हणलं जाऊ दे आता या पिशवीतनंच नेवा म्हणलं डबा. आता हे दररोज डबा आणि काय नसतं यात, फक्त डबा आणि कटर आणि टस्टर एवढंच असतं ह्याच्यात, बाकीचं काय नसतं एवढं. हा हा आईनं गॅस चालू करूनच गेलं. हे काय भाजी वाटते अजून शिजायचे ना, मग ती गॅस चालू करून गेल्या भाजी. माहीत असते सोडा तिला. चपातीवर ताट झाकलं पाहिजे.